आम्ही बोलून नाही तर करून दाखवतो. दिनांक 13 ऑगस्ट रोजी महाआघाडीच्या पोलखोल धडक मोर्चाच्या वेळी योगेश चिले यांनी यांच्या भाषणात हल्लाबोल केला.
ही महानगरपालिका इकडे बोर्ड लावते नवी मुंबई एअरपोर्ट. मला आश्चर्य वाटतंय, अजून ते बोर्ड राहिले कसे? कसं काय वाटत नाही आपल्याला? ज्या दिबा पाटलांमुळे 12.5% जमिनी तुम्हाला मिळाल्या, त्या दिबा पाटलांचं नाव अजून हे देऊ शकत नाहीत आणि हे महानगरपालिका तुमच्या नाकावर टिचून बोर्ड लावते, अजून ते बोर्ड राहिले कसे?
आम्ही बोलून नाही तर करून दाखवतो. योगेश चिलेंचे भाषण संपताच मनसैनिकांनी पनवेल महापालिका हद्दीत लावलेले नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या फलकांना काळे फासण्याला सुरुवात केली. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्याची मागणी अद्याप प्रलंबित असताना पनवेल महापालिका हद्दीत लावलेले नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या फलकांना मनसेने काळे फासले. नवी मुंबईत स्थानिकांना ज्यांच्यामुळे 12.5% भूखंड मिळाले त्यांच्या नावाचे नाव देण्यास शासन टाळाटाळ करीत आहे. यावरून असंतोष पसरला आहे. मात्र पनवेल महापालिका प्रशासन सर्वांच्या नाकावर टिचून संपूर्ण पालिका हद्दीत नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे बॅनर लावत आहे. त्यामुळे संतापलेल्या मनसैनिकांनी फलकांना काळे फासले. महापालिकेने हे फलक 10 दिवसांत न हटवल्यास संपूर्ण फलक उखडून टाकण्याचा इशारा मनसेचे पनवेल महापालिका अध्यक्ष योगेश चिले यांनी दिला आहे.
या महाराष्ट्र, आताच मीटिंग झाली आपली. चिल्ले साहेब बोलले का नवी मुंबई विमानतळाला दिबा साहेबांचं नाव लागलंच पाहिजे. पण नवी मुंबई विमानतळाला आहे बघा, दिबा साहेबांचं नाव लागलं नाही. मग याच्यामध्ये जेवढे पण बे हलकट लोक असतील ना, त्यांना एकच बोलायचं आहे, सुधरा, आम्हाला सुधरा लावू नका. आता आम्ही मनसेवाले आलो ना तर वाट लावून टाकू. नवीन मुंबई विमानतळाला दिबा साहेबांचं नाव लागलंच पाहिजे आणि लागून घेणारच. हे तर रे.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.